सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
ग्रामीण भागाचा सर्वांगीण व शाश्वत विकास देशाच्या प्रगतीचा कणा असून ग्रामीण जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान एक प्रभावी व दूरदर्शी माध्यम ठरेल, असे प्रतिपादन खासदार अनुप धोत्रे यांनी आज येथे केले. ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान जिल्हास्तरीय कार्यशाळेत बोलत होते. आमदार अमोल मिटकरी, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी वर्षा मीना, उपायुक्त राजेश फडके, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विनय ठोमके, उपजिल्हाधिकारी महेश परांडेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिगंबर लोखंडे आदी उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत स्तरावरील कर भरण्याची सुविधा नागरिकांना ऑनलाईन उपलब्ध व्हावी या उद्देशाने रोहनखेड ग्रामपंचायतने उपलब्ध केलेल्या किंवा क्यू आर कोडचे अनावरण करण्यात आले. यावेळी खासदार अनुप धोत्रे म्हणाले की राज्यातील ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास ध्येयांची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी या अभियानामुळे ग्रामविकासात लोकसहभागाची नवी ऊर्जा निर्माण होईल. आमदार अमोल मिटकरी म्हणाले की प्रत्येक गावाने पुढाकार घेत आधुनिक व पारदर्शक आणि लोकाभिमुख कार्यप्रणाली राबवावी. स्थानिक स्वराज्य संस्थांना सक्षम केल्याशिवाय शाश्वत विकास साध्य होऊ शकत नाही. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्कर सह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.